हो, नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचे एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे सोमवार आणि आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा. आणि आज मी करणार आहे गव्हाच्या पिठाचे लाडू. तर इथं मी अगोदर कढई गरम होण्यासाठी ठेवली. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये मी डालडा टाकला होता. तूप पण घेतलं चालेल, पण मी इथं वनस्पती डालडा घेतला होता. तर म्हणलं चला आज आपल्या घरातल्या वस्तूपासूनच इथं लाडू बनवणार होते, साधे सोपे असे. जास्त काही मी वापरलं नाही आहे, फक्त आपलं गव्हाचं पीठ, गूळ आणि थोडेसे ड्रायफ्रूट वापरले होते. आणि आता इथं माझं संध्याकाळचं रुटीन पण मी इथं शेअर करत आहे तुमच्यासोबत. तर सकाळी नाही तर हा सायंकाळचा संध्याकाळचाच टायमिंग होता. म्हणलं आता लाडू पण बनवून घेऊ, त्यासाठी तर मी लाडू बनवाय घेतले आहेत. आणि आज मी ऑनलाईन थोडंसं सामान पण मागवलं होतं, ते पण तुमच्यासोबत शेअर करते की मी ऑनलाईन काय वस्तू मागवल्या होत्या त्या पण. आणि आज मी थोडंसं वेगळ्या पण वस्तू मागवल्या होत्या अशा, म्हणजे मी जे रोज दरवेळेस घेत असते, जसं निरमा पॉकेट वगैरे मी सरगमचा आणि घडी वगैरे घेत असते, पण ह्यावेळेस थोडासा वेगळा निरमा पॅकेट मागवलं होतं आणि ते पण शेअर करते. तर इथं मी असं बॅगमध्ये सगळं सामान आणलं होतं चेक करून. आणि इथं बघा मी असं सामान मागवलं होतं. तर अख्खा मसूर एक अर्धा किलोचं पॅकेट मागवलं होतं, साखर एक अर्धा किलोचं पॅकेट होतं. आणि हे साबण पण मी संतूर असतो, तर ह्या थोडा वेगळा साबण मागवला होता यावेळेस. आणि जिरी मोहरीचं पॅकेट पण मागवलं होतं. तर छान हे असं बरं पडतं, जिरी मोहरी अशा आणली की जातात, जास्त दिवस जातात. त्यामुळे हे जिरी मोहरी आणि ब्रशचं पॅकेट पण 45 रुपयामध्ये होतं पडलं. आणि साखर पण मला 1 रुपयामध्ये भेटली होती. तर अशा छान सगळ्या वस्तू मागवल्या त्या, कधी मध्ये मी मागवत असते कधी. आणि हा निरमा मी आणला होता. तर असं सगळं सामान आणलं होतं आणि हे तुमच्यासोबत शेअर पण केलं. आता मी सगळं सामान ठेवून घेते. संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता मला. तर शेवग्याची शेंग आणली होती आज मी, तर कट करून वगैरे शिजण्यासाठी टाकली होती. आणि हे सामान पण सगळं डब्यामध्ये भरून ठेवते आणि जिथलं जिथलं तिथं ठेवून देते म्हणजे. आणि आज मी करणार आहे शेवग्याची शेंगाची भाजी. तर साधी सोपीच शेवग्याची भाजी केलेली आहे. फक्त मुगाची डाळ, टमॅटो, कोथिंबीर, कांदा एकत्र छान शिजवून घेतलं. जिरी मोहरीची फोडणी देऊन छान इथं मी शेवग्याची भाजी करून घेतलेली आहे. आणि पीठ पण छान बारीक गॅसवरती तोपर्यंत भाजूनच घेत आहे, कारण मोठा गॅस केलेला नाही आहे, बारीक गॅसवरतीच छान पीठ इथं भाजून घेते. तर शेवग्याची भाजी झाली होती माझी करून. आणि इकडं मी बारीक गॅसवरती पीठ भाजण्यासाठी ठेवते, तोपर्यंत इकडं भाकरीसाठी तवा पण ठेवून घेतला. तर छान असा पिठाचा कलर बघा बदलला की छान इथं पीठ भाजून झालं की मी एका मोठ्या प्लेटमध्ये आता हे पीठ काढून घेते. तर असं छान म्हणजे वेळ लागला, पण बारीक गॅसवरती मी छान हे पीठ भाजून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी इथं मोठ्या प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवते.
मग थंड होईपर्यंत गूळ पण कट करून घेतला होता अगोदरच मी, एक वाटी आणि नंतर मी अर्धी वाटी असं गूळ घेतला होता. तर बरोबर 1.5 वाटी गूळ घेतला होता. आणि पीठ होतं म्हणजे 3 वाटी आणि अर्ध वाटीवरती पीठ होतं, ह्याच वाटीच्या मापाने घेतलं होतं. तर गूळ आणखी घेतला असता तरी चालला असतं, पण मला जास्त गोड करायचे नव्हते, त्यामुळे मी 1.5च वाटी गूळ घेतला होता. आणि छान झाले होते लाडू, साधे सोपे होते. जास्त आणखी तूप वगैरे पण टाकलं तरी चाललं असतं, पण मी कमीच तुपात किंवा डालड्यामध्ये केले होते, जास्त वापर केलेला नव्हता इथं मी. आता हे छान गूळ असा एकदम असा चाचणीसारखा करून घेतलेला आहे म्हणजे. आणि जास्त एक उकळी जास्त वेळ उकळू नाही दिला, 1-2 उकळी आली की बंद केला, थोडा थंड होऊ दिलेला आहे. त्याच्यानंतरही आता मी छान असं पीठ भाजून घेतलं होतं, हे त्याच्यामध्ये टाकून छान मिक्स करून घेते सगळं. तर हे सगळं बरोबर छान मिक्स करून घेते असं, म्हणजे लाडू बनवताना पण छान होतील त्यामुळं. ते सगळं एकत्र पहिलं मिक्स करून घेते. थोडंसं थंड झाल्यानंतरच पीठ मिक्स केलेलं आहे, जास्त गरममध्ये पण नव्हतं केलं, कारण मग जास्तच गाठी झाल्या असतात त्यामुळं. तर आणि आता इथं मी एका मोठ्या प्लेटीत काढून घेते आणि हाताने सगळं छान अगोदर मिक्स करून घेतलेलं आहे गुळाचं गूळ आणि हे. आणि त्यानंतर मी हे लाडू लगेच नाही करून घेतलेले, तर हे मी आता थोडं हाताने सगळं छान असं गाठी वगैरे काय असेल त्या काढून सगळ्या घेते, अशा मोकळं म्हणजे पीठ करून घेते. तर बघा असं छान पीठ करून घेतलेलं आहे मी. त्यानंतर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये असं मिक्सर बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे सगळं एकत्र छान असं होतं. तर बघा असं पीठ झालं होतं आणि खायला पण छान झाले होते लाडू, जास्त काही टाकले नव्हतं तरी पण छान झाले होते खाण्यासाठी. आणि आता इथं मी सगळं पीठ असं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते, म्हणजे थोडं एकदाच फिरवलं सगळं तर छान पीठ इथं सगळं लाडूचं तयार झालं होतं. आणि आता इथं मी लाडू पण बनवाय घेणार होते. आणि थोडेसे ड्रायफ्रूट होते, काजू बदाम, विलायची पण टाकली तर छान लागले असते, पण मी विलायची इथं वापरली नाही, थोडेसे काजू बदाम टाकलेले आहेत. आणि आता इथं लाडू पण बांधून घेते. तर लाडू बांधायला काही वेळ लागला नाही, छान लाडू बांधून पटकन झाले होते, असे काही सुटत वगैरे पण नव्हते, पटकन लाडू बांधून झाले. थोडंसं गरम होतं हे मिश्रण, जास्त पण नव्हतं. आणि लगेच मी लाडू बांधायला घेतले, थंड झाले की नसते बांधून झाले त्यामुळे. आता इथं दोन हाताने नाही, दोन हाताने पहिलं करून घेतलं, पण एकच हाताने मी तर आता छान असे लाडू तयार करून घेते. तर बघा असं पीठ छान सगळं बारीक करून घेतलं होतं आणि लाडू पण आता असे सगळे करून घेते. तर असे लाडू छान झाले होते. आणि आजचा ब्लॉग छोटाच कसा केला होता, तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून.